नमस्कार मैत्रिणींनो, माहेर हा प्रत्येक सासूरवाशिणीसाठी जिव्हाळ्याचा विषय असतो. आपण कधी एकदा माहेरी जातोय याचे वेध हे प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीला लागलेले असतात. माहेर ही एक हक्काची जागा असते. माहेरी स्वातंत्र्य मिळतं. माहेरच्या लोकांना हे ग्रँटेड धरलं जातं. माहेर म्हणजे धमाल, माहेर म्हणजे आराम, माहेर म्हणजे फक्त मज्जा, माहेर म्हणजे हुकमत, माहेर म्हणजे मी म्हणेन तेच खरं. पण मैत्रिणींनो, माहेर हे असं असतं का? माहेर आपल्यामुळे प्रसन्न आहे का? आपलं वागणं असं आहे का की ज्यामुळे माहेरच्यांनाही आपण हवे हवेसे वाटतो? जसं आपण आपल्या वागण्याने आपण सासरच्या मंडळींना खुश ठेवण्याचा, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, तसेच काहीसे एफर्ट्स आपण आपल्या माहेरच्यांसाठी घेतो का? की माहेरच्यांचा फक्त आपण वापरच करून घेतो? याचा विचार हा प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीने करणं आवश्यक आहे. पण माहेरी गेल्यावर आपण काय काय चांगल्या गोष्टी करू शकतो हाही विचार करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण माहेरी जातो तेव्हा सतत आपल्या वहिनीला ऑर्डर देण्यापेक्षा की मला आत्ताच्या आत्ता चहा हवाय, माझ्यासाठी कांदे पोहे कर, याऐवजी जर आपण स्वतःच सगळ्यांसाठी चहा केला तर, आपल्याला येत असलेला एखादा पदार्थ जर नाश्त्यासाठी आपण स्वतःच केला तर, कधीतरी आपण आपल्या वहिनीला जेवणातून सुट्टी दिली तर, कधीतरी आपण आपल्या आईला छोटीशी पार्टी दिली तर, या गोष्टींचाही विचार होणं आवश्यक आहे. कारण जसं माहेरची माणसं आपला विचार करतात तसंच आपणही माहेरच्यांचाही विचार करणं आवश्यक आहे. माहेरी गेल्यानंतर जसं तुम्हाला सासरी खूप कामं करावी लागतात असं तुमचं म्हणणं असतं, तसंच तुमच्या वहिनीलाही तिच्या सासरी खूप कामं करावी लागतात. त्यामुळे तिचा भार हलका करणं हेही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तिच्या मुलांचा अभ्यास घेणं, तिच्या मुलांना बाहेर फिरायला घेऊन जाणं, तसंच जर ती तिला कुठल्या एखाद्या गोष्टीत काम तिचं जास्त होत असेल, कामाचा भार वाढलेला असेल तर त्याच्यात तिला मदत करणं, याकडेही आपण लक्ष देणं आवश्यक आहे. माहेरी गेल्यानंतर जर तुमच्यासमोर कोणाचा वाद झाला किंवा काही भांडणं झाली तर आपण तटस्थपणाची भूमिका स्वीकारणं हे योग्य ठरतं. कारण आपण माहेरी हे कमी वेळासाठी जातो, माहेरची मंडळी कायम एकत्र राहत असतात, त्यामुळे त्यांचे जे खटके उडण्याचे विषय आहेत ते वेगळे असतात, त्याची कारणं वेगळी असतात जी आपल्याला पूर्णपणे माहीत नसतात. जर आपल्या भावजाईचं आईचं भांडण झालं तर कारणं न समजून घेता आपल्या आईची बाजू घेऊन आपल्या भावजाईला दोष देत राहणं किंवा आपल्या भावालाच नावं ठेवणं, आपल्या वडिलांनाच काहीतरी बोलणं, ह्या गोष्टी टाळाव्यात.
आपण माहेरी जातोय आणि जर आपल्यासमोर कुणाचा वाद झाला तर तो वाद कसा मिटेल याकडे माहेरवाशिणींना लक्ष देणं आवश्यक आहे. कारण माहेर हे आपलंच आहे. आई आपली आहे, वडील आपले आहे, भाऊ वहिनी, आपल्या बहिणी हे सगळे आपलीच तर माणसं आहेत. मग त्यांच्यामध्ये वाद वाढतील असं आपण का बरं वागायचं? ह्या गोष्टींचा विचार अनेक माहेरवाशिणी करत नाहीत. त्यामुळे त्या माहेरच्यांनाही नकोशा वाटायला लागतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या माहेरी आपलं प्रेमाने आणि मनापासून स्वागत व्हावं, तर जसं आपल्या सासरी आपण अनेक नातेसंबंध जपण्यावर काम करतो, त्याच्यासाठी प्रयत्न करतो, तसेच माहेरची नाती जपण्यासाठीही आपण विशेष प्रयत्न करणं आवश्यक आहे. माहेरच्यांशी कसं वागायचं हा जरी दुर्लक्षित राहिलेला विषय असला तरी त्याच्यावर विचार करणं आवश्यक आहे. माहेर म्हणजे सतत आपण आपल्या आई वडिलांना वापरून घेणं, आपल्या भावाला काम करायला लावणं असं नसतं. माहेरावर खरं प्रेम असेल तर आपणही त्यांच्यात कंट्रीब्यूट करून त्यांना मदत करणं, ते अजून सुखी कसे होतील यासाठी झटणं म्हणजे आपलं माहेरावर प्रेम आहे हे याचं लक्षण आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. जर तुम्हाला जर तुमच्यात काही बदल करावेसे वाटत असतील तर हे चांगलंच लक्षण आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा, म्हणजेच माहेरची ही मंडळी खुश राहू लागतील. आमचं चॅनेल seven rounds infotainment जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.